नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मटकीची सुकी भाजी कधीकधी शिजत नाही. मटकी परफेक्ट शिजण्यासाठी आज आपण एक ट्रिक वापरणार आहोत. त्यामुळे पाणी न घालताही मटकी छान शिजते आणि चवही नेहमीपेक्षा छान लागते. मटकीची सुकी भाजी बनवण्यासाठी 2 कप मोड आलेली मटकी घेतली आहे. ह्या मटकीला घरीच मोड आणलेले आहेत. ही स्वच्छ धुवून घेऊया. मोड आलेली कडधान्ये आपल्या आहारात असावेच. पौष्टिक असल्यामुळे आठवड्यातून 2-3 वेळेस कडधान्ये खायलाच हवी. ह्या पद्धतीने मटकी फ्राय केली तर ही चव तुम्ही विसरणार नाही. अर्धा इंच आल्याचे तुकडे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात अर्धा छोटा चमचा जिरे, जिरे तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने परतून घेऊया. ह्यात कापलेले 2 मध्यम आकाराचे कांदे सोनेरी रंगावर परतून घेऊया. तुम्ही आतापर्यंत जी सुकी मटकी खाल्ली असेल त्यापेक्षा जास्त चांगली चव ह्या मटकीची आहे. कांद्याला सोनेरी रंग आला आहे. गॅसची फ्लेम लो आहे. आले व लसणाचे वाटण परतून घेऊया. ही सुकी मटकीची भाजी वरण भाताबरोबर एकदा खाऊन बघाच, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही गरम गरमच खावी. वाटण परतले आहे. सुके मसाले घालूया. हळद पाव छोटा चमचा, कांदा लसूण मसाला 1 मोठा चमचा, तिखट 1 छोटा चमचा, धने पावडर 1 छोटा चमचा परतून घेऊया. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर तिखट कमी घाला. सुके मसाले परतल्यामुळे भाजीची चव वाढते. हे छान परतले आहे. कापलेले 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घालूया. चवीनुसार मीठ परतून घेऊया. ह्या भाजीला टोमॅटो व कांदा थोडा जास्त घालावा, त्यामुळे सुकी मटकी टेस्टी होते. सुक्या मटकीलाच उसळ म्हणू शकता. टोमॅटो व कांद्यामुळे पाणी न घालताही मटकी छान शिजते. हे सर्व छान परतले आहे. ह्यात मोड आलेली मटकी, 2 मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे, हे ऑप्शनल आहे. 1 मिनिट परतून घेऊया. अशा पद्धतीने परतल्यामुळे मटकीची टेस्ट अजून वाढते. नवीन शिकणाऱ्यांसाठी ह्या पद्धतीची खूप मदत होईल. ह्याबरोबर ते ब्रेड खाऊ शकतात.
फ्रेंड्स, पाणी घालून शिजवलेल्या मटकीची चव अशी लागत नाही. ही टिफिनला देऊ शकता, तसेच सकाळच्या नाश्त्याला किंवा 4 वाजता भूक लागल्यावर खाऊ शकता. आता कुकरचे झाकण लावूया. गॅसची फ्लेम लो आहे. शिटी लावूया. फ्रेंड्स, इथे एक लक्षात असू द्या की गॅसची फ्लेम लो ठेवावी. एक शिटी करून घेऊया. एक शिटी झाली आहे. गॅस बंद करूया. 2-3 मिनिटे असाच ठेवूया. 3 मिनिटे झाली आहेत. झाकण काढूया. तुम्ही बघू शकता पाणी न घालताही मटकी व्यवस्थित शिजली आहे. ही ट्रिक आवडली ना, मग नक्की लाईक करा. बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करूया. कांदा लसूण मसाल्यामुळे खूप छान सुवास येत आहे. ह्याने टेस्टही खूप छान येते. तुम्ही हाच मसाला वापरा. सुकी मटकी तयार आहे. झणझणीत व चमचमीत सुकी मटकी झाली आहे. पाणी न घालता शिजवल्यामुळे ह्या मटकीची चव खूप छान लागते. त्यामुळे ह्या पद्धतीने नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. ही चपाती, भाकरी तसेच वरण भातात मिसळून खाऊ शकता. भेळमध्ये मिक्स करू शकता. खाताना वरून फरसाण घालून खाऊ शकता. ही अशीही खाल्ली तरीही खूप छान लागते. स्वयंपाकाचा कंटाळा आला तर अशी मटकी बनवून ब्रेडबरोबर खाऊ शकता. तयार आहे पाणी न घालता शिजवलेली मटकीची सुकी भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा shambhavis kitchen. धन्यवाद.